सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 5 नोव्हेंबर 2025 वार बुधवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या कार्तिक मासातील अत्यंत महत्त्वाची तिथी. बघा उद्या आहे कार्तिकी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतो. बघा याच दिवशी सर्व देवांनी मिळून त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवशी सर्व वाईट शक्तींचा नाश झाला होता आणि त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. हा दिवस जो आहे तर तो देवदिवाळी म्हणून साजरा करतात. बघा हा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस सर्व पौर्णिमांपैकी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. खरं तर कार्तिक मासातील प्रत्येक दिवस हा विशेष महत्त्वाचा असतो. वर्षभरात जे 12 महिने येतात त्या प्रत्येक महिन्यात प्रत्येक महिन्याचं महत्त्व हे विशेष असतं. तसं कार्तिक महिन्याचं जर तुम्ही महत्त्व बघितलं तर ते अभ्यंग स्नानासाठी अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही कॅलेंडर बघितलात त्यामध्ये सुद्धा कार्तिक महिन्यात कितीतरी ठिकाणी अभ्यंग स्नान, पवित्र स्नान असं दिलेलं आहे, कार्तिकी स्नान असं दिलेलं आहे. पण जर तुम्ही बघाल तर उद्या 5 नोव्हेंबरला हे कार्तिकी स्नान जे आहे ते समाप्त होत आहे. म्हणजे उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या शेवटची अशी तिथी आहे की उद्या आपल्याला कार्तिक स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू घालायच्या आहेत आणि संपूर्ण कार्तिक मासात जे स्नानाचं पुण्य आपल्याला हवं आहे ते प्राप्त करायचं आहे. ज्यांच्या आजूबाजूला कुठे धार्मिक तीर्थक्षेत्र आहे, छान नद्या, संगम वगैरे असेल, गरम पाण्याचे कुंड असतील तर त्यांनी तिथे जायचं आहे. आता प्रत्येकाच्या जवळ आपली इच्छा खूप असते, पण प्रत्येकाच्या जवळ असं अभ्यंग स्नान जवळ असतं, धार्मिक तीर्थक्षेत्र जवळ असतं असं नाही. मग आपण घरीच अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगणार आहे त्या वस्तू टाकायच्या आहेत. जर तुम्ही या वस्तू टाकून उद्याच्या दिवशी स्नान केलं तर तुमच्या आयुष्यातील सर्व शत्रुबाधा दूर होईल, इडापिडा निघून जाईल, कुणाची नजर लागलेली असेल, कुणी बाधा लावलेली असेल किंवा काही वाईट शक्तींचा परिणाम तुमच्या आयुष्यात असेल ते सगळंच्या सगळं नष्ट होईल. संपूर्ण कार्तिक स्नानाचं पुण्य तुम्हाला लाभेल. जे काही पाप दोष असतील तर ती सुद्धा संपून जातील. आता मी तुम्हाला दोन प्रकारचं स्नान सांगणार आहे, तुम्ही दोघांपैकी कुठल्याही पद्धतीचं करा. सगळ्यात पहिलं स्नान जे आहे ते पवित्रतेसाठी, यशप्राप्तीसाठी, सौख्यासाठी, धनप्राप्तीसाठी आणि कायम आपल्यासोबत सकारात्मकता राहण्यासाठी. काय करायचं, आज जेव्हा रात्री तुम्ही झोपाल, आज जेव्हा रात्री झोपायला जाल तेव्हाच एक चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ, प्रत्येकाच्या घरात काळे किंवा पांढरे तीळ असतात, चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ घ्यायचे आहेत. एका सफेद कागदात तुम्हाला ते बांधायचे आहेत. या तिळांमध्ये तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. हे तीळ जे आहेत ते माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला त्या पुडीतच, ती पुडीच माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. माता लक्ष्मीला इच्छा सांगायची आहे, कायम यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीचं थोडं स्मरण करायचं आहे आणि ही तिळांची पुडी माता लक्ष्मीच्या समोरून उचलायची आहे. जिथे तुम्ही झोपताय तिथे त्या झोपण्याच्या उशीखाली, बेडखाली, गादीखाली, चटईखाली जिथे झोपताय तिथे तुमच्या उशीखाली ही पुडी तुम्हाला रात्रभर ठेवायची आहे. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ जर आपलं आंघोळीचं पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये ही रात्रभर ठेवलेली जी तिळांची पुडी आहे ती सोडायची. कागद बाजूला करायचा आणि त्याच्यामध्ये असणारे तीळ अंघोळीच्या पाण्यात घालायचे. थोडंसं गोमूत्र घालायचं, अर्धा झाकण गंगाजल घालायचं. ज्यांच्याकडे गुलाबजल असेल त्यांनी थोडं गुलाबजल घाला, थोडं पंचगव्य असेल तर पंचगव्य घाला. बघा, सगळंच साहित्य असलं पाहिजे नाही, पण जेवढं साहित्य आहे तेवढं तरी कमीत कमी घाला. आता पंचगव्य, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल हे सगळं काही पाण्यात टाकून झालं की एक चिमूटभर हळद घालायची आहे. फक्त एक चिमूटभर हळद घालायची. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हे सगळं तुम्हाला व्यवस्थित एकत्रित मिक्स करायचं आहे. हे सगळं पाणी तुम्हाला एकत्रित मिक्स करायचं आहे. सगळ्यात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर माता लक्ष्मीचं स्मरण करत तुम्हाला स्नान करायचं आहे. बघा, जर या पद्धतीने उद्या तुम्ही स्नान केलं तर तुमच्या आयुष्यातील असंख्य पापांचा नाश होईल, कायम तुमच्यासोबत सकारात्मकता राहील, काही कोणी बाधा वगैरे केली असेल तर ती दूर होईल आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. आता मी तुम्हाला दुसरं जे स्नान सांगत आहे ते सुद्धा आहे शत्रुबाधा दूर करण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी. जे काही तुमच्या आयुष्यात तुम्हाला काही त्रास असतील किंवा काही तुम्हाला असं वाटत असेल की हे भोग आहेत, मी भोगतीये, सतत माझ्या पाठी काही ना काही त्रास आहे, तर हे सगळं नष्ट करण्यासाठी तुम्हाला <clears throat> या पद्धतीने स्नान करायचं आहे. काय करायचं तर एक तुळशीचं पान घ्यायचं. तुळशीच्या खाली तुळशीचं पान गळलेलं असेल तेच घ्या. जर तुमच्याकडे आता तोडलेलं असेल तर ते पान तुम्ही घेऊ शकता, किंवा तुळशीच्या रोपाखाली एकतरी तुळशीचं पान तुटलेलं असतं, गळलेलं असतं, तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. तुळशीचं पान अंघोळच्या पाण्यात तुम्हाला घालायचं आहे. थोडंसं तुम्हाला गोमूत्र, गंगाजल घालायचं आहे. ज्यांना तुळशीचं पान नाही मिळालं त्यांनी तुळशीची थोडी माती घ्यायची आहे. एक किंचित किंचित माती अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे. थोडी हळद घालायची आहे. गोमूत्र, गंगाजल, पंचगव्य हे सगळं अंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे. कच्चं दूध म्हणजे जे दूध तापवलेलं नसतं, गाईचं म्हशीचं कुठलंही चालेल, एक चमचाभर दूध घालायचं आहे. हे सगळं घालून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यात म्हणजे जे पाणी आहे बादलीत, टपात ज्यात तुम्ही घेतलेलं आहे त्या पाण्यात आपलं स्वतःचं प्रतिबिंब बघायचं आहे. स्वतःचं प्रतिबिंब बघायचं आणि काही बाधा असेल तर ती दूर होण्यासाठी किंवा कायमची सर्व संकटातून मुक्तता होण्यासाठी त्या पाण्यात बघून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि त्याच्यानंतर आपली इच्छा व्यक्त करून झाली, स्वतःचं प्रतिबिंब त्या पाण्यात बघून झालं की त्याच्यानंतर त्या पाण्यात तुम्हाला एक चिमूटभर मीठ सोडायचं आहे. जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा खूपच त्रास असेल, एखाद्या वाईट शक्तीचा त्रास असेल तर ती इच्छा तिथे व्यक्त करायची मीठ हातात घेऊन आणि ते चिमूटभर मीठ त्या आंघोळीच्या पाण्यात घालायचं. आता हे पाणी मिक्स करायचं आणि या पाण्याने स्नान करायचं. जर उद्या या पद्धतीने तुम्ही स्नान केलं तर तुमच्या आयुष्यात कुठलीही तुम्हाला बाधा त्रास देत असेल तर ती निघून जाईल, वाईट शक्तींचा अंत होईल. कुणी कितीही करणी केलेली असेल, काही जादूटोणा केलेला असेल तर ते सगळं कुठेतरी नष्ट होईल. बघा, दोघांपैकी कुठल्याही पद्धतीने तुम्ही स्नान करा, पण आवर्जून आंघोळीच्या पाण्यात काहीतरी उद्या नाही काही तुमच्याकडे गोमूत्र, गंगाजल, चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ तरी घाला, कारण उद्याचा दिवस पुन्हा परत येणार नाही. उद्या जर या पद्धतीने तुम्ही स्नान केलं तर तुम्हाला अगदी जन्मोजन्मीचं पुण्य लाभेल. त्याचबरोबर कार्तिक मासाचं, कार्तिक स्नानाचं जे पुण्य आहे ते तुम्हाला एका एका म्हणजे ते एका अंघोळीत मिळून जाईल. नक्की सांगितलेल्या गोष्टी करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.